आपला यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा हे ओलांडला इकडं पुढं आलो समजा पश्चिमेकडं
हं. हो हो.
की मग इकडे पाऊस वाढत वाढत जाणार. मग जसं जसं इकडे जातो तितकं वाढत जाणार.
हो का?
मग त्याच्यापेक्षा मग परभणीला जास्त पडणार, परभणीपेक्षा बीड जिल्ह्यात जास्त राहणार, बीडपेक्षा मग सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर जास्त राहणार, त्याच्यापेक्षा मग सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे तिकडे जास्त राहणार.
हां.
मग कोकणात तर खूपच राहणार.
बापरे. समजा या भागात जास्त पाऊस राहणार, मग यांनी पेरणी करावं की थांबावं थोडं रब्बीसाठी या भागातल्या?
मग आपला निर्णय घ्यायचा पेरायचं की नाही ते स्वतः ठरवतील.
हो. समजा स्वतःचा निर्णय घ्या, समजा पेरलं तरी चालते, नाही पेरलं तरी चालते.
हो, कारण की तेच हुशार असतात, म्हणजे ते त्यांना माहीत असतं, त्यांचा अनुभव असतो पेरायचा का नाही पेरायचा.
बरोबर आहे, बरोबर आहे. साधलं तर
त्याचं असं आहे, मग आता आपण आपल्या जमिनीची माहिती असते, पेरल्यावर काय होते नाही होते, म्हणजे त्यांना अनुभव असेल. कधी समजा एखादं पेरल्यावर चांगलं झालं असलं तर ते पेरतात, नाही एखादं नुकसान होतं ते ते थांबतात. म्हणजे शेतकरी आपण आपल्या मनाने करतोय सगळ्या गोष्टी.
हो, नाव ठेवते. बरोबर आहे. खराब झालं तर मग नाव ठेवते, आणि चांगलं झालं तर मग ते आम्ही केलं.
हां, त्याच्यामुळे ते पेरणीचा निर्णय ती स्वतः घेते, पेरायचं का नाही पेरायचं,
हां, बरोबर आहे. स्वतःचा निर्णय घ्यायला पाहिजे पेरणीचा.
दुसऱ्याचं ऐकायचं नाही.
हो, बरोबर आहे.
तुमचं काम सांगायचं, पडेल नाही पडेल.
बरोबर आहे सर. सर मग थंडीविषयी काय सांगणार तुम्ही?
थंडी आता नोव्हेंबरमध्ये, नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात पण चांगली होईल.
नोव्हेंबरमध्ये थंडी. हो का? मागच्या वर्षी सर तुम्ही तारखा डिक्लेअर केल्या होत्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून, या तारखेला अशी थंडी राहणार, समजा त्याबद्दल काही सांगा सर.
हो, आता नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून चांगली सुरुवात होईल.
म्हणजे दुसऱ्या आठवड्यापासून.
हो, दोन नोव्हेंबरला चांगली थंडी जाणवायला सुरुवात होईल,
हां. नंतर?
नंतर वाढत वाढत जाईल पुन्हा.
हो का, वाढत वाढत जाणार समजा. मग नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात जर वातावरण बदललं तर मग थंडी कमी होण्याची शक्यता सुद्धा आहे.
थोडीफार कमी होईल, फक्त इकडं जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा इकडली मात्र ती मात्र हो
हो. हां हां हां. तिकडे मात्र चांगली राहणार. हो का? समजा त्या शेतकऱ्यांना कडाक्याची थंडी पडणार.
हो.
हो हो, बरोबर आहे. आणि सर तुम्ही बऱ्याचदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून अंदाजसुद्धा दिलेला आहे. यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की एकवीस तारखेला वातावरण बदलणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला पाहायला सुद्धा दिसला.
आपण ते सुरुवातीला ते म्हटलं होतं ना, एक कॅलेंडरवर एक शेवटची तारीख राहील पंचवीस सव्वीस सत्तावीस पावसाची,
हो. हो, बरोबर आहे सर.
म्हणलं होतं ना ती शेवटची राहील म्हणून.
हो हो हो. रेकॉर्डिंगसुद्धा आपल्या चॅनलवरती आत्ता बी.
हो
हां, तुम्ही सांगितलं होतं की शेवटच्या आठ आठवड्यात वातावरण बदलायची शक्यता आहे.
हो.
मग सर आता हे पाऊस जोरदार स्वरूपाचा राहणार समजा आता चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस.
हां, काही काही ठिकाणी शेतातून पाणी बाहेर निघणार.
हो का? अठ्ठावीस तारखेपर्यंत राहणार?
याच्यात एक फायदा होणार आहे या पावसामध्ये,
हां.
की जे शेतातनं लोकांनी सोयाबीन काढल्या,
हं, हं.
कोणी हार्वेस्टरनं काढल्या, कोणी अशा गळाल्या काही, त्याच्यामध्ये आता याच्यातनं ते उगून जाते तण,
हो. हो, बरोबर आहे सर.
आणि मग तण उगून मग पुन्हा लोक पेरतात काही, त्याचा एक याच्यात फायदा होणार आहे काही जणांचा.
हो, मग त्याच्यामध्ये चांगला फायदा समजा. हो, हो, बरोबर आहे.
काहीचं नुकसान होणार आहे, कांद्यावाल्याचं नुकसान होणार आहे, कांद्याचे रोपं टाकले त्यांचं नुकसान होईल,
हो, कांद्याचं रोप टाकलं त्यांचं नुकसान होईल. फळबागवाल्याचं सुद्धा नुकसान होणार सर.
नुकसान होणार न छाटणीवाल्याचं नेमकं फ्लॉवरिंग स्टेजमध्ये असलं त्यांचं नुकसान आहे.
हं. हो, बरोबर.
आता तर पंढरपूरला खूप, पंढरपूरला देखील खूप चालू आहे आता सध्या.
बरोबर आहे सर. पंढरपूरला खूप चालू आहे पाऊस नाही?
हो, रात्रभर चालू आता.
हो का? नाही, तुम्ही सांगितलंच होतं ना त्या दिवशी की तेवीसची रात्रापासून चांगलाच पाऊस होणार. हां, चांगला पाऊस सुद्धा चालू आहे त्या भागात पंढरपूर.
बरं बरं बरं
हो, धन्यवाद सर.
बरं.
हो.